डोळ्यात पाणी, भविष्याची भीती आणि जगण्याची धडपड. आपल्या आजूबाजूला अशी कितीतरी निरागस बालके आहेत, ज्यांच्या डोक्यावरून मायेचे छत्र हरवले आहे किंवा ज्यांच्या कुटुंबावर मोठे संकट आले आहे.
पण महाराष्ट्र शासनाने या चिमुकलांसाठी एक मोठा आधार उभा केला आहे. एक अशी योजना जी त्यांना पुन्हा एकदा सुरक्षित आणि सन्मानाचे आयुष्य देऊ शकते. आज आपण अशा एका महत्त्वाकांक्षी योजनेबद्दल बोलणार आहोत, जिचे नाव आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना. ही योजना नेमकी काय आहे आणि या योजनेचा उद्देश काय आहे? महाराष्ट्राच्या या थोर समाज सुधारिकेच्या नावाने सुरू झालेली ही योजना म्हणजे अनाथ, निराधार आणि गरजू बालकांना संस्थात्मक वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरणात वाढण्याची संधी देणे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? ज्यांचे आई-वडील दोघेही नाहीत, म्हणजेच अनाथ बालके. निकष दोन, ज्यांच्या कुटुंबात मोठे संकट आले आहे, म्हणजे एका पालकाचा मृत्यू झालाय, घटस्फोट झालाय किंवा पालकांनी मुलांना सोडून दिला आहे, परित्याग. निकष तीन, पालकांना अठरा वर्षांदरम्यान असणे आवश्यक आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल व अशाच नवनवीन योजनांची माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जास्तीत जास्त लोकांना व गरजू व्यक्तींना शेअर करा. तसेच अजून तुम्हाला कोणत्या गोष्टीवर व्हिडिओ हवा आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शेवटी व्हिडिओला लाईक करा. आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. चला आता सर्वात मोठ्या आधाराबद्दल बोलूया. ही योजना केवळ कागदोपत्री नाही, तर ती थेट मदत करते. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र बालकाला दरमहा रुपये दोन हजार दोनशे पन्नास इतके परिपोषण अनुदान मिळते. विचार करा, हे पैसे थेट मुलाच्या किंवा संगोपन करणाऱ्या कुटुंबाच्या बँक खात्यात जमा होतात. डीबीटी. हे केवळ पैसे नाहीत, तर त्या मुलाच्या शिक्षणासाठी, पौष्टिक आहारासाठी आणि सुरक्षित भविष्यासाठीचा भक्कम आधार आहे. तुम्ही पात्र आहात का ते पाहूया. मला खात्री आहे की तुम्ही विचार करत असाल की माझ्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती यासाठी पात्र आहे का? तर ऐका, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ग्रामीण भागासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये आणि शहरी भागासाठी साठ हजार रुपयेपर्यंत आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. हा निकष गरीब आणि गरजू कुटुंबांनाच प्राधान्य देण्यासाठी आहे, जेणेकरून खरी गरज असलेल्या बालकांना मदत मिळेल. आता अर्ज प्रक्रिया सुरू करण्यापूर्वी कोणकोणती कागदपत्रे तयार ठेवावी लागतील याची एक छोटीशी चेकलिस्ट पाहूया. बालकाचा जन्म दाखला आणि आधार कार्ड, पालकाचा मृत्यू दाखला किंवा घटस्फोटाची कागदपत्रे लागू असल्यास, पालकाचा उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, मुलाच्या बँक खात्याची माहिती डीबीटीसाठी. लक्षात ठेवा, प्रत्येक केसमध्ये कागदपत्रे थोडी बदलू शकतात, पण ही आहेत मुख्य कागदपत्रे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, अर्ज कुठे करायचा? तालुका स्तरावर बाल संरक्षण अधिकारी यांना भेटा.
किंवा जिल्हा स्तरावर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या कार्यालयात संपर्क साधा. हे अधिकारी तुम्हाला Form भरण्यापासून ते बालकल्याण समितीसमोर म्हणजेच सी डब्ल्यू सी पुढे प्रस्ताव सादर करेपर्यंत पूर्ण मदत करतील. मित्रांनो, ही योजना केवळ आर्थिक मदत नाही, तर ती महाराष्ट्र शासनाने या निराधार बालकांना दिलेले एक मोठे आश्वासन आहे. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला असे गरजू बालक दिसत असेल, तर हा व्हिडिओ त्यांच्या कुटुंबापर्यंत नक्की पोहोचवा. तुमची एक शेअर त्यांना रुपये दोन हजार दोनशे पन्नासचा आधार देऊ शकते. या योजनेबद्दल अजून सखोल माहिती हवी आहे, अर्ज कसा भरायचा यावर डिटेल व्हिडिओ हवा आहे, तर कमेंटमध्ये तसे नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.